कामांच्या संदर्भामध्ये अनेक जण जातात मुख्यमंत्री जातात मी जातात एकनाथरावजी जातात इतर मान्यवर जातात विरोधी पक्षाचे उद्धव ठाकरे साहेब जातात आणखीन पण तुमचं राहिलेलं ला असेल तर ते जातात त्याच्यावर त्यांना जाण्याचा अधिकार आहे त्याच्यामध्ये जा दिल्लीवाली जास्त होते आपली नाही नाही त्यांना त्यांची कामं जास्त असतील त्याकरता ते जात असतील माझं काम निघालं तर मी जातो कुणाचा निर्णय घ्यायचा काय घ्यायचा ह्याच्यामध्ये कुठंही केंद्र सरकारचा राज्य सरकारचा हस्तक्षेप नसतो त्याच्यामुळं ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत त्याच्यात आता वेगवेगळ्या पद्धतीने सातत्याने पुढे पुढे वेगवेगळ्या प्रकारचे वे स्टेटमेंट त्या बाबतीमध्ये करते परंतु हा पूर्ण न्यायालयाचा अधिकार आहे

कुणीही ज्यावेळेस एकनाथराव शिंदे प्रमुख असतो त्यावेळेस एकनाथराव शिंदे साहेब घ्यायचे आणि आपल्या आता राज्याच्या प्रमुख देवेंद्र जी आहेत ठिकाणी निर्णय घेत असतात अर्थात निर्णय घेताना देवेंद्रजी महत्वाच्या पोस्टिंगचा अधिकार जीएडी डिपार्टमेंट त्यांच्याकडे असतं त्याच्यावर त्यांच्याकडे आय एस ऑफिसर आय पी एस ऑफिसर त्याच्या पद्धतीचा अधिकार पण एक आम्ही सगळेजण महायुतीचे गटात असल्यामुळं सीएम साहेब मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांशी आणि माझ्याशी म्हणजे दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्याशी चर्चा करतात अर्थात आम्ही फक्त तेच बघतो त्याच्यात ते तर आम्हाला काही वाटलं तर आम्ही त्याच्याबद्दलच काही त्यांना सांगायचं तो सांगतो पण सर्वस्वी अधिकार हा मुख्यमंत्री महोदयांचा असतो त्याच्यामुळं हे काय येतात तुम्ही काय पत्रकार मित्र काय करतात एकदम आता मी आलो कार्यक्रम पण मी तरी देखील त्याच्याबद्दल आता गाडीत बसल्यानंतर अं माहिती घेईल जीईडीला विचारील किंवा असं काही घडलंय का काय घडलेलं असेल तर त्या ठिकाणी गुरुत्ता करता येईल पण अधिकार हा मुख्यमंत्र्यां संदर्भामध्ये सकाळी बैठक घेतली होती भूतर च्या बाबतीमध्ये देखील आणि हत्ती नाही तिच्या बाबतीमध्ये देखील आणि त्यात राज्य सरकार दोन्ही बाबतीत सकारात्मक आहे हे हत्तीच्या बाबतीमध्ये सुप्रीम कोर्टामध्ये पुन्हा तिथले आश्रमातले बाकीचे सगळे मान्यवर तिथं जायचं ठरलेलं आहे इतर पण काही जर काही भूमिका मांडायची असेल तर ते सुप्रीम कोर्टामध्ये मागू शकतात आणि आपल्या त्याच्याबद्दल कबुतपखान्याच्या संदर्भामध्ये वर्षानुवर्ष पिढ्या पिढ्या काही काही भागांमध्ये कबुतपखाने आहे ही गोष्ट खरी आहे परंतु त्याच्याबद्दल हायकोर्टाने एकेकाळी निर्णय दिला नाही एकीकडे सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे आपल्या कायद्याप्रमाणे घटनेप्रमाणे संविधानाप्रमाणे जे काही वेगवेगळ्या स्तरावर निर्णय घेण्याचा अधिकार त्यांचा आहे त्यामध्ये सर्वोच्च अधिकार सुप्रीम कोर्टाचा असतो राज्यामध्ये हायकोर्टाचा असतो पेंडिंग असं काही तुम्ही झालेलं तसं माझ्या माहितीप्रमाणे तसं काही झालेलं नाहीये आजच माझ्या माहितीप्रमाणे मोठी रक्कम पीडब्ल्यूडी डिपार्टमेंटला वेगवेगळ्या बिलांच्या बाबतीमध्ये दिली गेलेली आहे ही सततची चालणारी एक प्रक्रिया असते दर तीन महिन्यानी दोन महिन्यांनी जसं अर्थसंकल्प आपण मार्च मध्ये सादर करतो आणि एप्रिल पासून नवीन आर्थिक वर्ष सुरू होतं एप्रिल मे जून तेव्हापासून बिलं द्यायला सुरुवात होतं अनेक प्रकार सॅलरी असते पेन्शन असतं इतर वेगवेगळ्या प्रकारची कामं असतात त्या सगळ्यांची बिलं दिली त्या ठिकाणी जातात आणि मोठ्या प्रमाणात माझ्या माहितीप्रमाणे जवळपास चार हजार कोटीपेक्षा जास्तीच्या रकम वित्त विभागाने सोडले सांगितलं ना आता चार हजार कोटीच्या पेक्षा जास्तीच्या रकम सोडलेल्या आहेत आणि सततची प्रक्रिया आहे जसं जस डिमांड येत असते तशा तशा पद्धतीनं विभाग तपासून हा निर्णय चालत नाही झालेला आहे असं कुठे तुम्हाला सांगितलं तुम्ही टीव्ही ला बातम्या देत की असं काहीतरी चाललंय असं काहीतरी चाललंय ज्या वेळेस निर्णय त्या संदर्भामध्ये दारूच्या दर वाढवण्याच्या बद्दलचा निर्णय झाला तो कॅबिनेटने घेतला तो आम्ही जॉईन केला तेव्हापासून दर वेगवेगळे वेग वाढलेले आहेत ते किती टक्के वाढलेले आहेत हे सगळं आपल्याला माहिती आहे अशी कुठल्या बद्दलची चर्चा नाही तुम्हीच काही काही तर सोशल मीडियावर कुणाकुणावर टीका टिप्पणी करायला पण सुरुवात केली वेगवेगळ्या वेग वेग वे लोकांची त्याच्यामध्ये नाव पण घ्यायला ना सुरुवात केली असं काही अजून तरी झालेलं नाहीये दिल्लीत आहेत आणि आज उद्धव ठाकरे अहो जे राजकीय नेत्यांना दिल्ली ही आपल्या भारताची आपल्याला माहिती नसेल तर राजधानी आहे तिथं लोकसभा आणि राज्यसभेच अधिवेशन चालू आहे त्या अधिवेशनाच्या काळामध्ये जर विरोधी पक्षाची सर्वांची बैठक असेल तर त्यांची बैठक लावण्याचा अधिकार लोकशाहीत त्यांना घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे त्याच पद्धतीनं वेगवेगळ्या राज्यातल्या मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना मंत्र्यांना त्यांच्या विभागाची किंवा त्यांच्या राज्याची काही कामं असतील तर ह्या काळामध्ये सर्व मंत्रिमंडळ मोठ्या प्रमाणावर आपल्याला तिथं उपलब्ध असतं कारण सभागृह सा, चालू असतं त्याच्यामुळे काही कामांच्या संदर्भामध्ये अनेक जण जातात मुख्यमंत्री जातात मी जातात एकनाथ रावजी जातात इतर मान्यवर जातात विरोधी पक्षाचे उद्धव ठाकरे साहेब जातात आणखीन कोण तुमचं राहिलेलं असेल तर ते जातात त्याच्यावर त्यांना जाण्याचा त्याच्यामध्ये कामं जास्त असतील त्याकरता ते जात असतील माझं काम निघालं तर मी जातो मी जास्त करून फोनवर संपर्क साधण्याचा सा प्रयत्न करतो परंतु काही कामं अशी असतात की फोनवर आपण सांगू शकत नाही थोडस विस्तृतपणे बोलायचं असतं किंवा शिंदे साहेब नुसते राज्याचे उपमुख्यमंत्री नाही ते एका पक्षाचे प्रमुख देखील आहेत त्याच्यावर त्या पक्षाच्या संदर्भात त्यांचे खासदार आहेत त्यांची त्यांनी कदाचित लावली असेल किंवा इतर पण काही त्यांची काम असतील काम असू शकतात ना उद्या ज्याला तुम्ही एवढे पत्रकार आहेत तुम्ही दिल्लीला दोन तीनदा गेला तर ह्यांनी अरे ही बाबा हीच का चाल का दिल्लीला जातो काही काम असेल तुमचं त्या प्रत्येकाला तुम्हाला देखील आंदोलन करण्याचा अधिकार आहे उद्या तुम्ही पण त्याच्यामध्ये तिसरा जर समावेश झाला तर तुम्ही पण जाऊन आंदोलन करू शकता अहिंसेच्या मार्गाने आंदोलन करण्याचा सा अधिकार हा सगळ्यांना घटने संविधानाने दिलेला आहे आम्ही नेहमीच शेतकऱ्यांचं हित पाहिलेलं आहे आणि ज्या ज्या वेळेस शेतकऱ्यांच्या बद्दलच कुठला विषय राज्य सरकारच्या समोर येतो त्यावेळेस राज्य सरकार या सगळ्या गोष्टींच्या बाबतीमध्ये सकारात्मक निर्णय केंद्र सरकार पण शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये घेतलं राज्य सरकार, सरकार।